राशनच्या तांदळापासून अचूक प्रमाण घेऊन कुरकुरीत आणि पातळ डोसे कसे बनवायचे तर हे मी आज सांगणार आहे. तर फ्रेंड्स, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. तर त्यासाठी घेतलेत मी तीन वाट्या राशनचे तांदूळ आणि राशनचे तांदूळ जरा खराब असतात त्यामुळे स्वच्छ करून घेतले आहेत आणि एका एका वाटीने तीन वाट्या मोजून घेतल्या आहेत. त्याच वाटीने एक वाटी घेतली आहे सालासकट उडीद डाळ. तर आपण आता हे दोन्ही दोन तीन पाण्याने धुवून घेणार आहोत. सो तांदूळ पण धुवून घेणार आहोत. तांदळामधून काळं काळं पाणी निघतं, तांदूळ खराबच असतात राशनचे त्यामुळे. आणि राशनच्या तांदळाचे डोसे एकदम कुरकुरीत होतात नॉर्मल तांदळापेक्षा, म्हणून राशनच्या तांदळापासून बनवणार आहोत. आणि डाळ पण आपण छान स्वच्छ पाण्याने दोन तीनदा धुवून घेणार आहोत आणि पाच सहा तासासाठी भिजत ठेवणार आहोत. तर तांदूळ आपले धुवून झाले आहेत आणि आता त्यामध्ये घालणार आहे मी एक मोठा चमचा मेथीचे दाणे आणि एक मोठी चमच चण्याची डाळ. हे तांदळामध्ये मी मिक्स करून घेणार आहे आणि ते पण भिजायला ठेव ठेवणार आहे तांदळामध्येच पाच सहा तासासाठी. तर आता मी झाकून ठेवते आणि आपण पाच सहा तासानंतर बघूया. तर आपलं मस्तपैकी भिजलेले आहेत तांदूळ आणि डाळ पण. तर डाळ मी डाळाची साल काढून घेते, स्वच्छ पाण्याने धुवून घेते दोन तीनदा. तर आता मी हे मिक्सरला वाटून घेणार आहे. तर तांदूळ आणि मेथीदाणे आणि चण्याची डाळ हे पहिल्यांदा वाटून घेतलं, त्यानंतर उडीद डाळ वाटून घेतली. आणि उडीद डाळ मी सालासकट का घेतली, सालासकट घेतलेल्या डाळीची चव एकदम अप्रतिम लागते, म्हणून मी तीच डाळ घेते नेहमी, बिनसालाची घेत नाही, मला ती आवडत पण नाही. सो आता हे मी मिक्स करून रात्रभर ठेवणार आहे फर्मेंट होण्यासाठी. तर बघा किती मस्त असं फर्मेंट होऊन आलंय आपलं पीठ, किती मस्त आंबलेलं आहे बघू शकता. आता आपण हे मिक्स करून घेऊ आणि मला वाटेलच ते वरपर्यंत येईल म्हणून मी त्याखाली एक मोठं ताट ठेवलं होतं जेणेकरून ते खाली जाणार नाही. सो आता थोडंसं पातळ करते पीठ. तर आता थोडंसं पातळ केले, त्यामध्ये घातले पाणी आणि आता चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला ते त्यामध्ये आणि मस्तपैकी डोसे काढून घ्यायचेत. तर माझ्याकडे एक छोटासा तवा आहे त्यामुळे मी छोटे छोटेच बनवणार आहे. जर आप तुमच्याकडे मोठा तवा असेल तर एकदम हॉटेलसारखे पातळ आणि पेपर डोसा कसा असतो तसा पण बनवू शकतो आपण आणि ते लगेच निघू निघतात, चिपकणार नाही अजिबात. तर तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. तर बघा हा डोसा घातला एक तव्यावर, तर बघूया हा स्वतःहून निघतो की मला काय करावं लागेल. तर बघू शकता तो आजूबाजूने पूर्ण सुटलेला आहे आणि आपोआपच पूर्ण निघालेला आहे. तर मला काहीही करावं लागलं नाही. तर अशा प्रकारचे मस्तपैकी रेशनच्या तांदळापासून कुरकुरीत डोसे तयार होतात. तर तुम्ही पण बनवा अशा प्रकारे. मी बाकीचे पण डोसे बनवून घेते आणि यासोबतच मी बनवणार आहे बटाट्याची भाजी आणि ओल्या नारळाची चटणी. तर सांबार काय मी बनवणार नाही, मला शेंग भेटली नाही, सांबार पण बनवणार होते पण शेवग्याची शेंग नाही भेटली त्यामुळे.
मी स्किप केलं आहे सांबार बनवणे. सांबार पण याआधी मी बनवला होता छान मस्तपैकी. तर असेच मी बाकीचे डोसे पण बनवून घेते. आणि एका साईडला लावले आहेत बटाटे उकळायसाठी. तर मी चार पाच बटाटे उकळायला ठेवले होते, ते सोलून घेतले आणि त्याचे काप करून घेतले आहेत. तर एका कढईमध्ये घातले तेल, त्यामध्ये घालते आता राई थोडीशी, एक छोटा चम्मच, एक छोटा चम्मच जिरे घालणार आहे आणि त्यासोबतच घालणार आहे दोन उभ्या स्लाइसमध्ये कापलेले कांदे घालायचे आहेत आपल्याला. तर कांदे उभ्या स्लाइसमध्ये कापायचे आहेत आणि दहा बारा कढीपत्त्याची पाने आणि चार पाच हिरवी मिरची बारीक कापून टाकलेली आहे. तर आता कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये घातले आहे मी चण्याची डाळ. तर त्यामध्ये उडीद डाळ पण घालायची आहे सुकी, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही घातले. तर उडीद डाळ घातल्याने एकदम भारी चव येते आणि टेस्ट पण वेगळी लागते. नंतर त्यामध्ये घालायचे मसाले. तर त्यामध्ये घातले एक छोटा चम्मच हळदी पावडर आणि चवीपुरतं मीठ आणि थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंगाने बटाटे, हिंग तर बटाट्याच्या भाजीला हवंच, हिंगाने तर चवच भारी येते. आणि त्यामध्ये घातले आहेत मग काप केलेले बटाटे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भाजी लगेच तयार होते, भाजीला काही वेळ लागत नाही. आणि मी त्यामध्ये घालला घातला आहे अर्धा टोमॅटो कापून बारीक तुकड्यामध्ये. तर बघू शकता मस्तपैकी आपली भाजी तयार झाली आहे. आणि मी आता त्यामध्ये कोथिंबीर टाकली आहे बारीक चिरून. तर अशा प्रकारे मस्तपैकी यम्मी अशी भाजी तयार झाली आहे. आणि आता आपण चटणीची तयारी करूया. त्यासाठी घेतल्या आहेत मी पाच सहा हिरव्या मिरच्या, अर्धे कवळ सुकं वल्ल खोबरं कापून घेतले पात्यामध्ये आणि एक अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर आणि पाच सहा मिरच्या, थोडेसे शेंगदाणे घेतलेत आणि फुटाण्याची डाळ घेतली आहे थोडीशी. तर हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि थोडंसं वाटल्यानंतर त्यामध्ये घातले थोडीशी चिंच मी. तर मग एकदम बारीक वाटून झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये फोडणी द्यायचे. तर थोडीशी राई तेल घातले, राई घातले, कढीपत्ता घातला आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि यामध्ये पण आपल्याला सुकी उडीद डाळ उडीद डाळ घालायची. माझ्याकडे नाही त्यामुळे मी स्किप केले. आणि त्यानंतर मग वाटलेलं वाटण घालायचं आहे. तर झटपट आपली चटणी तयार झालेली आहे. फोडणी दिली की बस चटणी तयार, बाकी चटणीला काही करावं लागत नाही, फक्त प्रमाण आपल्याला योग्य पाहिजे. सो मस्त आणि चवीपुरतं मीठ घालायचं चटणीमध्ये. तर अशा प्रकारे आपली चटणी पण तयार झाली आणि कुरकुरीत डोसे पण तयार झाले. तर तुम्ही पण करून बघा.